नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या चिंचाले येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आत्ता सहा नंतर काढायची सुरुवात केली होती, परंतु थोडा लाईटचा प्रॉब्लेम झाला आहे. एकूण बारा गट मित्रांनो काढलेत आणि पुन्हा एकदा आता परत थोड्या वेळात लाईव्ह चालू होईल. परंतु मित्रांनो, या गट क्रमांक बाराच्या आतमध्ये घोटच्या सर्जाच्या नावाने, चिमण्याच्या नावाने आणि त्याच्यासोबतच नानांच्या तेजाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. चिक्क्याच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरती, गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरती. त्याच्यानंतर घोटच्या सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकवरती. त्याच्यानंतर नानांच्या तेजाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचवरती. तर मित्रांनो, या गटामध्ये आपल्याला ते नानांचा तेजा पळताना दिसेल. तसेच या बारा गटाच्या आतमध्ये बकासूरच्या नावाने एकसुद्धा चिठ्ठी नाही, त्याच्यामुळे बकासूरची चिठ्ठी गट क्रमांक बाराच्या पुढेच आपल्याला दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.